सोनम वांगचुक एक असं नाव आहे ज्यांनी त्यांच्या क्रिएटिव्हिटी, इनोव्हेशन्सने लहान मुलांच्या शिक्षणापासून ते इंडियन आर्मीपर्यंत सगळ्यांनाच मदत केलेली आहे. मात्र गेल्या 5 वर्षांपासून जे तिथे राहतात लेह लडाखमध्ये, तिथे थोडी जी परिस्थिती आहे ते बिकट झाल्याचं पाहायला मिळतं आहे. याचं कारण म्हणजे गेल्या 5 वर्षापासून अनेक वेळा सोनम वांगचुक जे आहे ते तेथील नागरिकांच्या मागणीसाठी अनेक 3-4 त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करत होते. मात्र यंदाच्या आंदोलनात तिथलं वातावरण जे आहे लेह लडाखमधलं ते थोडंसं चिघळल्याचं पाहायला मिळालं. त्याच कारणावरून सोनम वांगचुक ज्यांची आंतरराष्ट्रीय लेवलवरती ओळख आहे, भारतासाठी अनेक ज्यांनी पुरस्कार जिंकलेले आहेत, अशा सोनम वांगचुकला केंद्र सरकारकडून अटक केलेली आहे. याच पार्श्वभूमीवरती पुण्यामध्ये पुणेकरांकडून बालगंधर्व ते छत्रपती संभाजी उद्यान असा एक मार्ग जो हे रूट मार्ग जो आहे तो काढण्यात आलेला आहे. आता आपण पाहू शकतो की ते मोठ्या प्रमाणात लहान मुलांपासून ते मोठ्या ज्येष्ठांपर्यंत नागरिक या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. विशेष म्हणजे कायदेतज्ञ वकील असीम सरोदे हे देखील या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. आता आपल्यासोबत इथले नागरिक आहेत. काय सांगाल?
धन्यवाद मिलिंद दादा आपकी प्रस्तावना के लिए.
काय सांगाल, एक अशी व्यक्ती जो देशासाठी एवढे पुरस्कार जिंकतो आणतो, त्याच व्यक्तीला आज आपल्या देशात जेलमध्ये टाकलं जात आहे.
ही खरं तर खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. ज्या व्यक्तींनी भारतासाठी अनेक शोध लावले आणि भारतासाठी अनेक बाहेरचे अवॉर्ड्स आणून भारताचा नावलौकिक वाढवलं, आज तो व्यक्ती गेल्या अनेक वर्षापासनं एक क्लायमेट हिरो म्हणून लडाखमध्ये आणि भारतासाठी लढतोय, शांततेच्या गांधीजींच्या मार्गावरती लढतोय आणि अशा व्यक्तीला नॅशनल सिक्युरिटी ॲक्टमध्ये अरेस्ट करणं हे अत्यंत दुर्दैवी आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे, त्यांना आता जो काही सोनमजींच्या मिसेसनी जो हेबियस कॉर्पस दाखल केला सुप्रीम कोर्टामध्ये, त्याच्यानुसार त्यांना न्यायालयात हजर करावं, सरकारकडे जे काही पुरावे असतील ते त्यांनी न्यायालयात सादर करावं आणि खरी परिस्थिती ही जनतेच्या समोर आणावं. आर्टिकल 51A जी आम्हाला ह्या पर्यावरणाचं रक्षण करण्याचा एक जबाबदारी देतं आणि ती जबाबदारी सोनमजी पण पार पडते, आम्ही पण पार पडतोय. आणि आज जर सोनमजीवरती अन्याय होत असताना आपण जर गप बसलो तर उद्या कुणी उभारणार नाही. त्यामुळे ही देखील आमची देखील जबाबदारी आहे. सोनमजींना सपोर्ट करून जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन करणार आहोत. धन्यवाद.
आता आता आपल्यासोबत इथले बरेच ज्येष्ठ नागरिक देखील आहेत. दादा, काय सांगाल, एक असा व्यक्ती जो आपल्या आंतरराष्ट्रीय लेवलवर ज्याची ओळख आहे असं म्हणू शकतो, भारताचं नाव उंचवतोय, पण त्याला एक टेररिस्ट म्हणून वागवलं जाते, जो सध्या कुठे कुठे आहे हे सर्वसामान्य नागरिक तर काय त्यांच्या पत्नीलाही माहीत नाहीये.
एकतर सोनम वांगचुक यांच्या पत्नीनी सुप्रीम कोर्टामध्ये हेबियस कॉर्पस दाखल केली आणि त्यामुळे ते कुठे आहेत हे त्यांना कळलं पाहिजे, तसंच लोकांना पण कळलं पाहिजे, अशी आपली मागणी आहे. आणि तुम्ही जर म्हणजे ते इंजिनियर आहेत, ते गांधीवादी कार्यकर्ते आहेत, त्यांनी मोठी संस्था तिथे काम उभं केलंय, शिक्षण तज्ज्ञ आहेत. अशा व्यक्ती जेव्हा पर्यावरणाच्या मुद्द्यावर, लडाखी जनतेच्या हक्काबद्दल बोलते तेव्हा त्यांना अटक केली जाते, हे लोकशाही नसल्याचं लक्षण आहे. आणि त्यामुळे सोनम वांगचुक यांना ताबडतोब मुक्त करा, त्यांच्यावरचे सगळे खोटे आरोप मागे घ्या. लडाखमधल्या अनेकांना अटक झालेली आहे, जवळपास 60 लोकांना अटक झाली आहे, त्यांना पण मुक्त करा आणि लडाखच्या जनतेच्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य करा, यासाठी म्हणून आम्ही ही निदर्शनं करतो.
आपल्यासोबत वकील असीम सरोदे देखील आहेत, अतिशय प्रसिद्ध असे वकील आहेत. सर, लोकशाही राहिली आहे का या सगळ्यातून हा पहिला प्रश्न उपस्थित होतो आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतो ते म्हणजे सरकार कायद्याचा त्यांच्या सोयीनुसार वापर करतोय का?
हे ज्यांना लोकशाही राहिली आहे का भारतामध्ये असा प्रश्न पडत असेल तो प्रश्नच हास्यास्पद आहे. भारतामध्ये 2014 पासून हळूहळू हळू लोकशाही मारून टाकण्यात आलेली आहे आणि आता लोकशाही अस्तित्वात नाही. केवळ मोदी आणि शहा अस्तित्वात आहेत, जे हुकुमशाह आहेत. त्यामुळे लोकशाही अस्तित्वात आहे का हा प्रश्नसुद्धा आता पडायला नको. इतकी वाईट परिस्थिती लोकशाहीची यांनी करून ठेवलेली आहे. लोकशाहीचं वस्त्रहरण झालेलं आहे आणि सोनम वांगचुक असेल किंवा अनेक जण ज्यांना जेलमध्ये डांबून ठेवलेलं आहे. जर मोदी आणि शहांना किंवा भाजप सरकारला असं वाटत असेल की कोणाला तरी जेलमध्ये कोंडून ठेवल्यामुळे हक्कांचा आवाज बंद होईल, तर हे आज इतके लोक जमलेले आहेत, हे भारतामध्ये प्रत्येक ठिकाणी जमलेले आहेत आणि ते सगळे सोनम वांगचुकचा आवाज आहे, ते सगळेजण लोकशाहीचा आवाज आहेत आणि लोकशाहीचा आवाज हा असाच बुलंद होत राहील. जेवढे ते अरेस्ट करतील लोकांना तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा प्रक्षोभ हा त्यांना बघायला मिळेल. लोकतंत्र वाचलं पाहिजे हा महत्त्वाचा विषय त्यांनी लक्षात घेतला पाहिजे आणि जर लोकशाही पूर्ण सरकार चालवता येत नसेल तर त्यांनी शासन रिकामं केलं पाहिजे, आपल्या घरी जाऊन बसलं पाहिजे.
सरकारने त्यांच्यावरती जे आरोप लावलेले आहेत, तुम्ही देखील एक वकील आहात, ते रास्त आहेत का?
कोणतेच आरोप यांचे खरे नसतात. सोनम वांगचुकवर लावलेले सगळे आरोप हे खोटे आहेत. ज्या सोनम वांगचुकची यांनी तारीफ केली आधी, ज्या सोनम वांगचुकनी जम्मू काश्मीर आणि लडाख हे स्वतंत्र केंद्रशासित प्रदेश झाले तेव्हा सरकारची बाजू घेतली आणि सांगितलं की तुम्ही नंतर स्वातंत्र्य देणार आहात, राज्याचा दर्जा देणार आहात, म्हणून आम्ही आता तुम्हाला पाठिंबा देतो. त्या सोनम वांगचुकला आता त्यांनी गुन्हेगार ठरवलेला आहे. कोणत्या कारणासाठी अरेस्ट केली आहे ते माहीत नसताना सुद्धा भारतातल्या लोकांनी पाहिलं आहे की राष्ट्रीय सुरक्षा कायदा सारखा अत्यंत गंभीर आणि राक्षसी कायदा त्यांच्यावर लावलेला आहे. त्यांना कुठे अटक करून ठेवलेली आहे माहिती नाही.
त्यांना का ते कुठेतरी नेऊन ठेवलेलं आहे हे माहिती नाही. प्रश्नाचे उत्तरं सरकारला द्यायचे नाही. त्यामुळे हे स्पष्ट झालेलं आहे की अराजकता माजवणारं हे सरकार आहे आणि मानवी हक्कांचं उल्लंघन, मूलभूत हक्कांचं उल्लंघन करणारं हे सरकार आहे. सोनम वांगचुकला त्यांनी त्वरित कारागृहातून सोडलं पाहिजे. भारतातल्या लोकांना आजच्या आज सांगितलं पाहिजे की सोनम वांगचुकला कुठे बंदिस्त करून ठेवलेलं आहे.
नक्कीच आता आपण बघू शकतो की अतिशय मोठ्या प्रमाणात जे पुणेकर आहेत ते इकडे ना आंदोलन करताना दिसत आहेत. सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली जाते, तर दुसरीकडे सोनम वांगचुक जे आहेत त्यांना पाठिंबा देखील दिला जातोय. या संपूर्ण आंदोलनात असीम सरोदे असतील, नागरिक असतील किंवा लेह लडाखमधील नागरिक असतील, सर्वच जण या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. आणि आता आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात इथे बॅनर्स असतील किंवा पोस्टर्स मधील stand with Ladakh, stand with Sonam किंवा लडाखच्या हक्कासाठी लढू, अन्यायाचे भिंती फोडू अशा प्रकारचे जे बॅनर्स आहेत किंवा पोस्टर्स आहेत हातात घेऊन ते त्यांनी जो आंदोलन जे आहे ते बालगंधर्व ते आज छत्रपती संभाजी उद्यानपर्यंत जो आहे तो काढलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच आता सोनम वांगचुक यांना रिहा केलं जात आहे का? नागरिकांचा जो आवाज संपूर्ण देशभरातून त्यांच्यासाठी उठवला जात आहे तो आवाज सरकारपर्यंत पोहोचणार का? हा सर्व महत्त्वाचा प्रश्न या सगळ्यातून उपस्थित होतोय. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.